तर नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, जे सेकंड हँड फोर व्हीलरचा जो व्हिडिओ आहे तो घेऊन आलेलो आहोत. तो श्री गणेश ट्रॅक्टर्स मनमाड या ठिकाणी जो हिरोचा जो शोरूम आहे मित्रांनो संकलेचा, त्याच्या समोरच्या साईडला जो आहे तो शोरूम आपल्याला अ, बघायला मिळून जाणार आहे. तर आपण फ्रंटला जो अ, ब्रिजाचा जो आहे तो रिव्ह्यू बघू शकतो आपण. नॉन ॲक्सिडेंटल जी गाडी आहे ती आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर रेड कलरमध्ये, त्याच्यानंतर वर आपण बघू शकतो अँटीना देण्यात आलं आहे आणि गाडी जी आहे मित्रांनो ड्युअल टोनमध्ये ती गाडी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर डी डी आय एस जे इंजिन आहे ते बघायला भेटेल, डिझेल इंजिन, अलॉय व्हील आपण बघू शकतो. त्याच्यानंतर साईड क्लॅडिंग आहे मित्रांनो, जी एस यू व्हीची जी ओळख आहे साईड क्लॅडिंगमुळंच ती आपल्याला बघायला भेटणार आहे. तर रिअरला जर तुम्ही बघितलं तर सुझुकीचा लोगो आणि विटारा ब्रिज आहे ती ब्रँडिंग आपल्याला इथं बघायला भेटणार आहे. गाडीचा नंबर जो इथं जो आणि क्वार्टर पॅनल आपल्याला इथं बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर रिअरमध्ये आपण बघू शकतो जो दरवाजामध्ये जे कुठल्याही म्हणजे एकदम गाडी कंडिशनमध्ये आहे, बघायला भेटणार आहे आपल्याला कंडिशनमध्ये गाडी. तर फ्रंटला आपण बघू शकतो जर जी ड्रायव्हर साईडची जी विंडो आहे मित्रांनो, ॲटो डाऊन आणि ॲटो अपचे जे फीचर सोबत आहे ती आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर गाडी मॅन्युअलमध्ये आहे. फ्रंटमध्ये जे आपल्याला पाच गिअर बघायला भेटतील. त्याच्यानंतर रिव्हर्समध्ये एक डॅशबोर्ड बघू शकतो आपण, एकदम क्लीन. त्याच्यानंतर गाडीमध्ये इथं जे आपल्याला थोडंसं ॲसेसरीज पण बघायला भेटतील. त्याच्यानंतर स्टेअरिंग बघू शकतो. तर चला नवीन गाडीसोबत आपण येऊ. इकडं आपण बघू शकतो I twenty बघायला भेटेल आपल्याला. ही गाडीसुद्धा ड्युअल टोनमध्येच आपल्याला बघायला भेटणार आहे. जे व्हील कॅप आहे मित्रांनो ब्लॅक कलरमध्ये आहे ती पेंट करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर गाडी फ्रंटने आपण बघू शकतो व्हाईट कलरमध्ये नॉन ॲक्सिडेंटल जी गाडी आहे ती बघू शकतो. आणि मित्रांनो जी होंडाची जी आहे ती प्रीमियम हॅचबॅक आपण बघू म्हणू शकतो या गाडीला. त्याच्यानंतर को ड्रायव्हर साईडचा जो सीट आहे ती इथं बघू शकतो आपण. डॅशबोर्ड एक नंबर देण्यात आलेला आहे, एअरबॅग. त्याच्यानंतर आणि या गाडीत मित्रांनो आपल्याला जे गिअर आहे ते सहा गिअर बघायला भेटतील. एक रिव्हर्स, पूर्ण डॅशबोर्ड पूर्ण बघू शकता तुम्ही. इथं आर्मरेस्टसुद्धा देण्यात आलेला आहे रिअरमध्ये. त्याच्यानंतर पार्सल ट्रे आणि पाच लोकांसाठी जी गाडी मित्रांनो एकदम कम्फर्टेबल जी गाडी आहे ती बघायला भेटेल आपल्याला. I twenty आहे. त्याच्यानंतर स्पोर्ट मॉडेल आपल्याला भेटेल. दोन हजार अठराची आहे, फर्स्ट ओनर आणि ब्रेझासुद्धा फर्स्ट ओनर.
ब्रिजासुद्धा जी फर्स्ट ओनर आहे ती भेटायला आपल्याला बघायला. त्याच्यानंतर रेनॉल्टची जी डस्टर आहे ती आपण बघू शकतो. डिझेल इंजिनमध्ये मित्रांनो गाडी, एस यू व्ही आहे, क्रॉसओव्हर. त्याच्यानंतर जो व्हील आहे तो ब्लॅक कलरमध्ये पेंट करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर इथं डोर क्लायडिंग आहे ती आपण बघू शकतो. क्वार्टर पॅनल इथं बघू शकतो आपण. त्याच्यानंतर जी गाडी मित्रांनो एकदम म्हणजे स्पेस आपल्याला दुनियाभरचा स्पेस आहे तो गाडीत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर डोअरमध्ये तुम्ही बघू शकता स्पीकर. त्याच्यानंतर मॅन्युअलमध्ये गाडी पाच गिअर आपल्याला बघायला भेटेल गाडीमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता रेनॉल्टची जी ब्रँडिंग आहे ती आपल्याला इथं. त्याच्यानंतर सीट कुशन जे आहे ते ते सुद्धा एकदम चांगल्या कंपनीचं आणि चांगल्या टाईपचं आहे ते यूज करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बूट स्पेससुद्धा याच्यात आपल्याला खूप असा बघायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता डस्टरची जी ब्रँडिंग आहे आणि आर एक्स एल जे मॉडेल आहे ते आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर सियाज आहे मित्रांनो, जी सिडान आहे मारुतीची, एकदम कम्फर्टेबल आणि मस्त गाडी आहे. इथं बघू शकतो रिअरला आपण एकदम एकदम क्लास गाडी आहे. त्याच्यानंतर इथं आणि गाडी जी आहे मित्रांनो इथं स्टेअरिंगवर सुद्धा आपल्याला कंट्रोल बघायला मिळून जाईल. त्याच्यानंतर अँड्रॉइड सिस्टम आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथं जी पी एससुद्धा आपल्याला याच्यात देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ही गाडी डिझेल इंजिनमध्ये आहे. तर बेस्ट डीलसाठी जी तुम्हाला नंबर जो आहे तो फोटोवर तुम्हाला बघायला मिळून जाणार आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आपल्याला याच्यात जो अलॉय व्हील आहे ते अलॉय व्हील बघायला मिळणार आहे. फ्रंटला डिस्क ब्रेक, रिअरला ड्रम ब्रेक आहे तो यूज करण्यात आलेला आहे. सेम इकडं स्विफ्ट डिझायर आपण बघू शकतो, D D I S engine आहे तो यूज करण्यात आलेला आहे. आणि डी डी आय S जे इंजिन आहे मित्रांनो, हे चोवीस प्रकारच्या ज्या गाड्या आहे त्या गाड्यांमध्ये जे ते यूज करण्यात आलेलं होतं. आणि इंडियाचं जे बेस्ट सेलिंग जे इंजिन आहे ते इंजिन होतं आणि चोवीस गाड्यांमध्ये जे ते यूज इंजिन यूज करण्यात आलेलं आहे. गाडीचा फ्रंट लुक बघू शकतो आपण, वायपर. त्याच्यानंतर गाडी कुठं ॲक्सिडेंटल काहीच नाही आहे. व्हील कॅप बघू शकतो, डिझायरची बॅच इथं आपल्याला बघायला भेटेल. आणि सेम इथं आपण बघू शकतो दोन हजार दहाचं आहे, दोन हजार दहाची मॉडेल आहे मित्रांनो, हे सेकंड ओनर आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकतो डॅशबोर्ड, त्याच्यानंतर स्टेअरिंग कुशनसुद्धा चांगल्या टाईपचं आहे, यूज करण्यात आलेलं आहे. पाच गिअर आपल्याला बघायला मिळून जातील, एक रिव्हर्समध्ये. त्याच्यानंतर इथंच आपण तर बघू शकतो रिअरला सुद्धा जो चांगल्या टाईपचा जो आहे तो कुशनिंग आहे ती यूज करण्यात आलेली आहे. पार्सल ट्रे, त्याच्यानंतर एल ई डीमध्ये लाईट आहे, मॅट्रेससुद्धा यूज करण्यात आलेली आहे मित्रांनो. गाडी एकदम कंडिशनमध्ये ती भेटून जाईल आपल्याला. आणि सिडान गाडी आहे मारुतीची, नाद नाही करायचा. त्याच्यानंतर रिस्ट आहे, बघू शकतो एक छोटीशी जी गाडी आहे ती आपल्याला एक बजेटमध्ये भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर स्टेअरिंग व्हील, त्याच्यानंतर डॅशबोर्डचा जो सेटअप आहे तो बघू शकतो, पाच गेअर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर पार्सल ट्रे, कुशनसुद्धा चांगल्या टाईपचं आहे यूज करण्यात आलेलं आहे. इथं बघू शकतो आपण पाच गेअर इथे देण्यात आलेले आहे आपल्याला. तर व्ही डी आय मॉडेल आहे मित्रांनो हे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसोबत राहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि स्क्रीनवर तुम्हाला नंबर बघायला मिळून जाईल, त्याच्यावर गाड्यांची कुठलीही माहिती मिळवण्यासाठी तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तो बेस्ट डील जी आहे ती तुम्ही परचेस करू शकता. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.